नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, growing students या चॅनलवर सरळ सेवा भरतीला येणारे प्रश्न आणि त्याची उत्तरे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. परीक्षेमध्ये प्रश्न कसे येतील आणि त्याची उत्तरे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच प्रश्नपत्रिकेचा पॅटर्न कशा पद्धतीचा असतो हे तुम्हाला प्रश्न पाहिल्यानंतरच कळेल. तर चला पाहूयात आतापर्यंत झालेल्या प्रश्नपत्रिका. बघा, आपण या प्रश्नपत्रिका फक्त वन लाईनर पद्धतीने घेणार आहोत. तरी विद्यार्थी मित्रांनो, यापासून तुम्हाला बरीचशी मदत होणार आहे. तरी पहिला प्रश्न बघा, भारतातील सर्वात मोठी द्वीपकल्पीय नदी कोणती आहे? तर तुम्हाला त्या ठिकाणी पर्याय दिलेले असतील, परंतु आपण या ठिकाणी कुठल्याही कन्सेप्टवर विश्लेषण करणार नाही आणि वन लाईनर पद्धतीने प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. तर बघा, भारतातील सर्वात मोठी द्वीपकल्पीय नदी कोणती आहे? तर तिचं उत्तर येणार बघा गोदावरी नदी. तर बघा, या गोदावरी नदीलाच दक्षिण गंगा असे सुद्धा म्हटले जाते. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणते एक इनपुट डिव्हाइस नाही? तर तुम्हाला कॉम्प्युटरमधील चार पर्याय दिले जातील आणि त्यापैकी विचारलं जाईल की कोणतं इनपुट डिव्हाइस नाही, तर त्याचं उत्तर काय असेल तर प्रिंटर. प्रिंटर हे काय आहे? इनपुट डिव्हाइस नाही आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, परमहंस सभेची स्थापना कोणी आणि केव्हा केली असा प्रश्न येऊ शकतो. तर त्याचं उत्तर राहील परमहंस सभेची स्थापना दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी केली आणि केव्हा केली तर ती 1848मध्ये केलेली आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे बघा, प्लासीच्या लढाईमध्ये ब्रिटिश सेनेचे नेतृत्व कोणत्या व्यक्तीने केले होते? जी प्लासीची लढाई झाली होती आणि त्यामध्ये जो ब्रिटिश सेना हिचं नेतृत्व कोणत्या व्यक्तीने केलं होतं? तर त्याचं उत्तर आहे बघा रॉबर्ट क्लाईव्ह या व्यक्तीने केलं होतं. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, 2011च्या जनगणनेनुसार भारतातील चौथ्या क्रमांकाची धार्मिक लोकसंख्या कोणती आहे? 2011ला जी जनगणना झाली आणि त्यामध्ये काय विचारलं तुम्हाला, चौथ्या क्रमांकाची धार्मिक लोकसंख्या कोणती आहे? बघा कोणती आहे, तर या ठिकाणी बघा उत्तर आहे शीख. शीख ही काय चौथ्या क्रमांकावर लोकसंख्या आहे. मग तुम्हाला प्रश्न विचारला जाईल कधी पहिल्या क्रमांकाचा, दुसऱ्या क्रमांकाचा आणि तिसऱ्या क्रमांकात. तर पहिल्या क्रमांकावर कोण धर्माची लोकसंख्या आहे? तर हिंदू धर्माची लोकसंख्या आहे. दुसऱ्या क्रमांकावर आहे ती मुस्लिम धर्माची लोकसंख्या आहे आणि तिसऱ्या क्रमांकावर आहे तर ख्रिश्चन धर्माची लोकसंख्या आहे. आणि आपल्याला काय विचारलेलं चौथ्या क्रमांकाची, तर कोणती आहे? तर शीख. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, भारतीय राज्यघटनेमध्ये मूलभूत अधिकारांची संख्या किती आहे? मूलभूत जे अधिकार आहे भारतीय राज्यघटनेमध्ये त्याची संख्या किती आहे? तर त्याचं उत्तर आहे 7. भारतीय राज्यघटनेमध्ये मूलभूत अधिकारांची संख्या किती आहे? तर 7 आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, महालवारी पद्धतीची स्थापना कोणी केली?
महालवारी पद्धतीची स्थापना कोणी केली? तर त्याचं उत्तर आहे होल्ट मॅकेन्झी यांनी केलेली आहे. ती कधी केलेली आहे? तर 1822मध्ये केलेली आहे. पुढचा प्रश्न बघा, NCRF हे धोरण कशाशी संबंधित आहे? NCRF हे जे धोरण आहे हे कशाशी संबंधित आहे? तर शिक्षण क्षेत्राशी संबंधित आहे. त्याचं उत्तर आहे शिक्षण. तरी विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. पुढचा प्रश्न आहे बघा, 1757मधील सिराजुद्दौला विरुद्ध युद्ध कोणी लढले होते? 1757मध्ये जे युद्ध झालं होतं तर सिराजुद्दौला याच्या विरुद्ध कोणी लढलं होतं? तर त्याचं उत्तर आहे रॉबर्ट क्लाइव्ह यांनी लढलं होतं. आणि त्यालाच आपण काय म्हणतो? प्लासीची लढाई असं म्हणतो, जी 1757मध्ये झालेली आहे. पुढचा प्रश्न बघा, ड्युरंड कप 2023 ही कोणत्या क्रमांकाची आवृत्ती होती? ड्युरंड कप जो झाला होता 2023ला ती कितव्या क्रमांकाची आवृत्ती होती? तर त्याचं उत्तर आहे 132व्या क्रमांकाची आवृत्ती होती. त्यानंतर पुढचा प्रश्न होता बघा, बेटन हॉकी कप कोणत्या राज्यात झाला आहे? बेटन हॉकी कप हा कोणत्या राज्यात झाला आहे? तर त्याचं उत्तर आहे तामिळनाडू या राज्यामध्ये झालेलं आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे बघा, लोकहितवादी या टोपण नावाने कोणाला ओळखलं जात होतं? लोकहितवादी म्हणून जे टोपण नाव आहे ते कोणाला ओळखलं जातं? तर त्याचं उत्तर आहे गोपाळ हरी देशमुख. मग या गोपाळ हरी देशमुख यांचा जर जन्म तुम्हाला विचारला तर यांचा जन्म आहे बघा 18 फेब्रुवारी 1823मध्ये आणि कोणत्या ठिकाणी विचारलं तर पुणे या ठिकाणी झालेला आहे. पुन्हा गोपाळ हरी देशमुख यांना काय रावबहादूर ही पदवी मिळवली होती, तर ती कोणाद्वारे मिळवली होती? तर लिटनद्वारे मिळवली होती. तर कोणत्या वर्षी? 1877मध्ये. पुढचा प्रश्न आहे, All India Survey on Higher Education, त्यालाच आपण AISHE असं म्हणतो. हा सर्वे केव्हापासून सुरू झालेला आहे? कशाचा? All India Survey on Higher एज्युकेशनचा, तर तो 2018पासून सुरू झालेला आहे. पुढचा प्रश्न आहे, गंगा व ब्रह्मपुत्रा त्रिभुज प्रदेशातील टिकाऊ लाकूड कोणतं? गंगा आणि ब्रह्मपुत्रा या ज्या त्रिभुज प्रदेश आहे याच्यामधील टिकाऊ लाकूड कोणतं आहे? तर त्या वृक्षाचं नाव आहे सुंदरी. सुंदरी हे जे लाकूड आहे हे टिकाऊ लाकूड आहे. कशामधलं? गंगा व ब्रह्मपुत्रा यांच्या त्रिभुज प्रदेशामधलं. पुढचा प्रश्न आहे बघा, कर्नाटक राज्यामध्ये ST समाजाला किती टक्के आरक्षण आहे? कर्नाटक राज्यामध्ये जो ST समाज आहे त्याला किती टक्के आरक्षण आहे? तर उत्तर आहे 50% आरक्षण आहे. पुढचा प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेत एकूण किती मूलभूत कर्तव्य आहेत? भारतीय राज्यघटनेमध्ये एकूण किती मूलभूत कर्तव्य आहेत? तर 11 मूलभूत कर्तव्य आहेत. पुढचा प्रश्न आहे, मूलभूत कर्तव्यामध्ये बदल करता येऊ शकतो का? असा प्रश्न तुम्हाला येऊ शकतो की मूलभूत कर्तव्यामध्ये बदल करता येऊ शकतो का? तर उत्तर काय आहे? उत्तर आहे होय, बदल करता येऊ शकतो. कारण काय? तर 1976मध्ये 42व्या घटना दुरुस्तीने मूलभूत कर्तव्यामध्ये बदल केला गेला होता.
पुढचा प्रश्न आहे, सुजल जलशक्ती योजना कोणत्या मंत्रालयाने सुरू केलेली आहे? सुजल जलशक्ती योजना कोणत्या मंत्रालयाने सुरू केलेली आहे? तर त्याचं उत्तर आहे जल मंत्रालय. प्रश्नामध्येच उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, वारणेचा वाघ या कादंबरीचे लेखक कोण आहेत? वारणेचा वाघ या कादंबरीचे लेखक कोण आहे? तर त्याचं उत्तर आहे अण्णाभाऊ साठे. तर ही कादंबरी कोणाच्या जीवनावर आधारित आहे असा प्रश्न जर आला तर ही कादंबरी आहे बघा सत्याप्पा भोसले. सत्याप्पा भोसले यांच्या जीवनावर आधारित आहे. कोणती कादंबरी? वारणेचा वाघ. लेखक कोण आहे? अण्णाभाऊ साठे. पुढचा प्रश्न, जीमेलवर जास्तीत जास्त किती MBची फाईल सेंड करू शकता? जीमेल जो आहे त्याच्यावर तुम्ही किती MBची फाईल सेंड करू शकतो आपण? तर त्याचं उत्तर आहे 50 MBची फाईल सेंड करू शकतो. पुढचा प्रश्न आहे, महानायक या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? महानायक या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर उत्तर आहे विश्वास पाटील. पुढचा प्रश्न आहे, राज्य माहिती आयोग यांना पदावरून दूर करण्यासाठी कोणाची मदत घेतली जाते? राज्य माहिती आयोग यांना पदावरून दूर करण्यासाठी कोणाची मदत घेतली जाते? उत्तर आहे सर्वोच्च न्यायालयाची. पुढचा प्रश्न आहे, खाली दिलेल्या कादंबऱ्यापैकी कोणती कादंबरी गदी माडगुळकर यांची आहे? खाली तुम्हाला काही कादंबऱ्या दिलेल्या आहे आणि त्यापैकी कोणती कादंबरी गदी माडगुळकर यांची आहे असं विचारलेलं आहे. बघा, मंतरलेले दिवस, गीत गोपाळ, गीता रामायण. तर कोणती कादंबरी आहे? तर चौथा पर्याय त्याचं योग्य उत्तर आहे काय? वरीलपैकी सर्व. जे मंतरलेले दिवस आहे, गीत गोपाळ आहे, गीता रामायण हे कोणी लिहिलेल्या कादंबरी आहे? तर गदी माडगुळकर यांनी लिहिलेल्या कादंबरी आहे. म्हणून उत्तर काय येईल? वरीलपैकी सर्व. पुढचा प्रश्न आहे, महानिर्वाण या प्रसिद्ध पुस्तकाचे लेखक कोणती व्यक्ती आहे? महानिर्वाण या प्रसिद्ध पुस्तकाचे लेखक कोण आहे? तर त्याचं उत्तर आहे सतीश आळेकर. पुढचा प्रश्न आहे, माहिती आयोगामध्ये जास्तीत जास्त सदस्य संख्या किती असते? किती असते? उत्तर आहे 10 असते. तरी विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नपत्रिकेमधून तुम्हाला किती प्रश्नाचे उत्तर देता येते ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. एखाद्या प्रश्नाचं उत्तर जर गलत होत असेल ते सुद्धा कमेंटमध्ये कळवा आणि काही शंका असतील तर ते सुद्धा कमेंटमध्ये कळवत चालला आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. पुढचा प्रश्न आहे बघा, कलम 32 हे संविधानाचा आत्मा आहे असे कोणी म्हटले होते? कलम 32 हे संविधानाचा आत्मा आहे असं कोणी म्हटलेलं आहे? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी म्हटलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, पाचोळा या प्रसिद्ध पुस्तकाचे लेखक कोण आहेत? पाचोळा या प्रसिद्ध पुस्तकाचे लेखक कोण आहे? तर त्याचं उत्तर आहे RR Borade. रा. र. बोराडे आपण त्यांना म्हणतो. पुढचा प्रश्न आहे बघा, व्यक्ती आणि वल्ली या पुस्तकाचे लेखक कोण आहे?
प्रश्न काय आहे? व्यक्ती आणि वल्ली या पुस्तकाचे लेखक कोण आहे? तर त्याचं उत्तर आहे पु ल देशपांडे. व्यक्ती आणि वल्ली. पुढचा प्रश्न, साने गुरुजी या प्रसिद्ध वृत्तपत्राचे लेखक कोण आहेत? तर त्या प्रसिद्ध वृत्तपत्राचे लेखक साने गुरुजीच आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, सायंटिफिक सोसायटीची स्थापना कोणी केली? सायंटिफिक सोसायटीची स्थापना सर सय्यद अहमद खान यांनी केलेली आहे. पुढचा प्रश्न, माकड या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता होईल? तुम्हाला चार पर्याय दिलेले असतील, परंतु आपण या ठिकाणी वन लाईनर पद्धतीने घेऊन आलो, त्यामुळं तुम्हाला त्याचं योग्य उत्तर आपण सांगणार आहे. माकड या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? तर मर्कट हा त्याचा समानार्थी शब्द आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न पाहण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो किंवा एक विनंती करतो की अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवायचे, व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करायचे आणि काही शंका असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवायचे. तर राहिलेले काही प्रश्न आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये पाहू. तरी विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नपत्रिकेवरून तुम्हाला समजलं असेल की परीक्षेमध्ये कशा प्रकारचे प्रश्न येतील, कोणत्या टॉपिकवर जास्त प्रश्न विचारलेले आहेत आणि कोणत्या टॉपिकवर अभ्यास करणं जरुरी आहे. तसेच मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा आतापर्यंत आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण पोलीस भरती, ग्रामसेवक भरती, तलाठी भरती, आरोग्यसेवक भरती, तसेच आरोग्य विभाग भरती, जिल्हा परिषद भरती याच्यावर परिपूर्ण व्हिडिओ सिरीज अपलोड करत आहोत. त्याच्या प्लेलिस्टची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर त्यात तुम्ही सामील व्हा आणि येथून पाठीमागं अपलोड केलेले सर्व व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या. धन्यवाद मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबणार आहोत. जे प्रश्न घेतले आहेत ते योग्य आहे, IMP आहे. तसेच राहिलेले प्रश्न आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहूया. व्हिडिओला लाईक नक्की करा. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.